नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आजचा जो आपला व्लॉग आहे तो आहे की संपूर्ण शनिवारचा दिवस मी कशा प्रकारे घालवलेला आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात प्रथम सकाळी उठून नाश्ता वगैरे केला, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवून घेतला आणि मग मी निघालेले आहे ते म्हणजे गणपती मंदिरामध्ये. तर ठाणे जिल्ह्यातील Badlapur पश्चिमेला Badlapur गावच्या मधोमध महागणपतीचं मंदिर आहे. बदलापूरकरांचं श्रद्धास्थान असलेलं हे श्री महागणपतीचं मंदिर साधारण 350 वर्षापूर्वीचं आहे. याच्याबद्दल काही आख्यायिका आहे, त्याच मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे आहे Badlapur गावातील महागणपतीचं मंदिर. Badlapur गावामध्ये शिवाजी महाराज घोडे बदलण्यासाठी यायचे आणि घोड्यांची अदलाबदली इथे व्हायची, म्हणूनच याला Badlapur असं नाव देण्यात आलेलं होतं. ही आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे Badlapur हे गाव अनेकांच्या कुतूहलाचा विषय बनलेला आहे. 1670च्या सुमारास पेशवे बालाजी विश्वनाथ आणि शिवाजी महाराज सुरतेवर चढाई करण्यासाठी निघालेले असताना ते Badlapur या ठिकाणी आले आणि तिथे ते विश्रांतीसाठी थांबले आणि गावात फेरफटका मारायला निघाले असताना शिवाजी महाराजांनी गावाच्या मधोमध एक Ganesh Mandir उभारण्याची इच्छा व्यक्त केली आणि शिवाजी महाराजांच्या म्हणण्यानुसार इथे गणपती मंदिर बांधण्यात आलं. सुरुवातीला साधं झोपडीवजा कौलारू असं हे मंदिर होतं. त्याच्यानंतर 1981मध्ये या मंदिराचं जीर्णोद्धार झालं आणि आता भव्य व विस्तीर्ण मंदिर उत्तुंग शिखरासह तिथे आता उभं आहे. प्रत्येक चतुर्थीला Badlapur गावातील नाही तर आजूबाजूच्या शहरातील लोकसुद्धा दर्शनाला येत असतात. हा गणपती नवसाला पावणारा आणि इच्छा पूर्ण करणारा गणपती आहे असं भाविकांकडून तिथे सांगितलं जातं. या मंदिरातील श्रींची मूर्ती अतिशय प्राचीन आहे. ती श्री क्षेत्र भीमाशंकरवरून बनवून घेतलेली आहे आणि तिथून मग पालखीतून आणून तिची स्थापना या मंदिरात केलेली आहे असे इतिहासामध्ये आपल्याला नोंदी आढळतात. आणि आणखीन एक गणपतीची मूर्ती बाहेरसुद्धा बसवण्यात आलेली आहे. तर खूप छान वाटतं मंदिरात गेल्यानंतर. तुम्हीसुद्धा नक्की या मंदिराला भेट द्या, तुम्हालाही फार आवडेल. आणि बरोबर गणपतीच्या मंदिराच्या समोर एक मंदिर आहे हनुमानाचं. तर शनिवार होता अनायसे, त्या कारणाने आम्ही तिथेही मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेलो होतो. रुईच्या पानांचा हार घालणं मारुतीला शुभ मानलं जातं. मंदिरामध्येच अगदी 10 रुपयाला आपल्याला ते हार विकत मिळतं. तर आम्ही घेतलं आणि मारुतीला ते घातलेलं होतं. छान संगमरवराचा वापर करून मंदिर बांधलेलं आहे. चला आता आम्ही मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर पुढे निघालेलो आहोत रिटर्न येण्यासाठी. आणि परत येत असताना आम्हाला दिसलं तर तिथे एक तलाव, खूप प्रशस्त असं ते तलाव होतं. भरपूर कमलाची फुलं आलेली होती तलावामध्ये. एक मोठं झाडसुद्धा होतं, पण बाजूलाच अशा झोपडपट्टी टाईप असल्या कारणाने तिथे थोडा कचरासुद्धा तलावामध्ये लोकांनी टाकलेला होता. शिवाय भरपूर शेवालसुद्धा आलेली होती. म्हणजे तलावाची स्वच्छता ठेवण्यात आलेली नाही आहे, पण एकंदरीत तलाव फार मोठं होतं. आजूबाजूला बघा अशा बिल्डिंगसुद्धा आहेत आणि काही ठिकाणी झाडंसुद्धा लावलेली आहेत. तसा हा परिसर खूपच छान वाटत होता आणि संध्याकाळी मला वाटते तिथे लोकंसुद्धा बसायला येत असणार आहेत, कारण बेंचेस वगैरे होते तिथे. तलावाच्या बाजूनेच रोड गेलेला आहे. तर थोडा वेळ आम्ही तिथे थांबलो आणि मग निघालो घरी येण्यासाठी, कारण मला पुन्हा जायचं होतं बाजारामध्ये शॉपिंगला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि एक छोटीशी कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. आणि मी आता आलेली आहे शनिवार मार्केटमध्ये. आमच्या
ये प्लाजो है 100 रुपये में, 100 रुपये में, 100 रुपये में, 100 रुपये में, 100 रुपये में.
फुल बाजार भरतो. मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितलं नसेल तर बघून घ्या, मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. तर सर्व शॉपिंग करून झाल्यानंतर मग संध्याकाळी मुलांनी फरमाईश केलेली आहे पावभाजीची. तर छानपैकी पावभाजी मी कुकरमध्ये बनवली, त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड आहे आपल्या चॅनलवर, नक्की बघा. नसेल बघितलं तर मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. चला तर मग आता थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.